महाराष्ट्रात नवं सरकार स्थापन झाल्यानंतरचं पहिलं अधिवेशन नागपुरात सुरू आहे. या हिवाळी अधिवेशनाचा पहिलाच दिवस गाजला तो बीड जिल्ह्यातील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्याकांडामुळे. सभागृहामध्ये विरोधकांनी संतोष देशमुख हत्या प्रकरणावरून सत्ताधाऱ्यांना धारेवरती धरलं. या प्रकरणातील आरोपींना शिक्षा मिळावी यासाठी विरोधकांकडून राज्य सरकारवरती दबाव टाकला जातोय. तसेच राजकीय वर्तुळामध्ये गंभीर आरोप आणि प्रत्यारोप देखील होत आहेत. हे संतोष देशमुख नक्की कोण होते, त्यांची हत्या का करण्यात आली आहे, आतापर्यंत या प्रकरणात काय काय घडलं आहे ते सविस्तरपणे जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी अक्षय आणि आपण बघत आहात गोष्ट छोटी डोंगराएवढी. नेमकं हे प्रकरण काय आहे तर बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष पंडितराव देशमुख यांचं 9 डिसेंबर 2024 रोजी अपहरण करण्यात आलं आणि त्यानंतर त्यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली. संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर केज आणि मस्साजोग या ठिकाणी आंदोलन करण्यात आलं. संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांसह मस्साजोग ग्रामस्थांनीही या हत्या प्रकरणाचा लवकरात लवकर तपास करून आरोपींवरती कारवाई करण्याची मागणी केली आहे. सरपंच संतोष देशमुख यांचे अपहरण आणि हत्या झाली त्या दिवशी नेमकं काय घडलं होतं यावरती त्यांच्या कुटुंबियांनी भाष्य केलंय. शिवराज देशमुख यांनी सांगितल्यानुसार घटना घडली त्या दिवशी दुपारी 2:30 वाजेच्या दरम्यान शिवराज देशमुख हे संतोष देशमुख यांना केजमध्ये भेटले. त्यानंतर ते दोघे हे केजमधून त्यांच्या गावाकडे परत येत होते. शिवराज देशमुख गाडी चालवत होते तर संतोष देशमुख त्यांच्या शेजारी बसले होते. दरम्यान डोणगावच्या टोल नाक्यावरती अचानक एका चारचाकी वाहनातून त्यांच्या गाडीला अडवण्यात आलं. त्या गाडीतून 5-6 तरुण खाली उतरले आणि संतोष देशमुखांच्या गाडींवरती दगडफेक करू लागले. नंतर त्यांनी संतोष देशमुखांना गाडीतून खाली ओढून काठ्या व लोखंडी रॉड तसंच कोयत्यानं मारहाण करायला सुरुवात केली आणि लगेचच त्यांना गाडीत टाकून घेऊन गेले. संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर विविध नेत्यांनी मस्साजोग गावाला भेटी दिल्या आहेत. पुढे त्यांनी सांगितलं की या दगडफेकीत एक मोठा दगड गाडी चालवणाऱ्या शिवराज देशमुखांच्या सीटजवळ आला. तो काढून गाडी बाहेर येईपर्यंत अपहरणकर्ते संतोष देशमुख यांना घेऊन गेले होते. या मारहाण करणाऱ्या तरुणांमध्ये सुदर्शन घुले, सांगळे, महेश केदार, प्रतीक घुले हे ओळखीचे चेहरे देखील शिवराज देशमुख यांना दिसून आले. त्यांनी लगेच हा सर्व प्रकार संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांना फोन करून सांगितला. शिवराज देशमुख पुढे सांगतात की या घटनेची माहिती मिळताच धनंजय देशमुख यांनी त्यांना लवकरात लवकर केज पोलीस स्टेशनला पोहोचायला सांगितलं. त्यानंतर साधारणतः 10 ते 15 मिनिटातच शिवराज देशमुख पोलीस स्टेशनला पोहोचले. दरम्यान अपहरणाच्या जवळपास 3 तासांनंतर संतोष देशमुख यांच्या मृत्यूची बातमी त्यांना पोलिसांकडूनच मिळाली. हत्येमागचं हे नेमकं कारण काय होतं तर सरपंच संतोष देशमुख यांच्या निर्घृण हत्येमागचं कारण काय असावं याबद्दल बोलताना मुंबई तक वृत्तवाहिनीला धनंजय देशमुख यांनी दिलेल्या माहितीनुसार ही हत्या पवनचक्कीच्या वादातून झाली असावी असा संशय व्यक्त केला जातोय.
विधिमंडळ अधिवेशनामध्ये संतोष देशमुख हत्या प्रकरणात आंदोलन करण्यात आलं. त्यांनी सांगितल्याप्रमाणे 6 डिसेंबर रोजी खंडणी मागण्यासाठी आलेल्या काही जणांनी मस्साजोग येथील पवनचक्की प्रकरणाच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना मारहाण केल्याची घटना घडली होती. त्या प्रकल्पावरती काम करणारे सुरक्षा रक्षक हे मस्साजोग येथील असल्याचं सरपंच संतोष देशमुख यांनी त्या प्रकरणात मध्यस्थी केली. तसेच मारहाण करणाऱ्यांवरती गुन्हा दाखल करण्याची मागणी देखील केली होती. त्याचा राग मनात धरून अपहरणकर्त्यांनी त्यांचा खून केल्याचा आरोप धनंजय देशमुख यांनी केलाय. दरम्यान बीड पोलिसांनी देखील या वादातूनच ही हत्या झाली असल्याचा संशय व्यक्त केलाय. बीड पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार या प्रकरणामध्ये आतापर्यंत जयराम चाटे आणि महेश केदार यांच्यासह आणखीन एकाला अटक करण्यात आली आहे. देशमुख कुटुंबीय या हत्येबद्दल काय म्हणतायत? दरम्यान जातीयवादातून ही हत्या करण्यात आल्याचा आरोप देखील केला जातोय. परंतु TV9 मराठीशी बोलत असताना संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी याबाबत स्पष्टीकरण दिलंय. त्यांनी म्हटलंय की मी आतापर्यंत 22 वर्षात जे माझ्या घरात अन्न खातोय ते वंजारी समाजाचे शेतकरी पिकवत आहेत. जातीयवादाचा विषय असता तर त्यांचं आणि आमचं नातं एवढे वर्ष टिकलंच नसतं. या गोष्टीची शहानिशा केली तर हा जातीयवादाचा मुद्दा नाहीये हे कळेल. या घटनेनंतर दलित, मुस्लिम, वंजारी बांधव एकत्र येऊन गेले. येथे जातीयवादाचा मुद्दा नसून ही असुरी प्रवृत्ती आहे. समाजात विचारांचा दर्जा खालावलाय. या प्रकरणात जातीयवादाचं स्वरूप देऊ नका असंही ते म्हणालेत. महाविकास आघाडीच्या नेत्यांनी पत्रकार परिषद घेऊन कारवाई करण्याची मागणी केली आहे. दरम्यान संतोष देशमुख यांचे बंधू शिवराज देशमुख यांनी पोलीस अधिकाऱ्यांवरती हे प्रकरण गांभीर्याने न घेतल्याचा आरोप केलाय. TV9 मराठीच्या माध्यम संस्थेशी बोलताना त्यांनी म्हटलंय की केज पोलीस स्टेशनला गेल्यानंतर तेथील पोलीस अधिकाऱ्यांनी हे प्रकरण गांभीर्याने न घेता 3 तास टाइमपास केला. जवळपास 3 तासानंतर संतोष देशमुख यांच्या मृत्यूची बातमी त्यांना पोलिसांकडूनच मिळाली. पोलिसांनी लवकरात लवकर तक्रार दाखल करून घेतली असती तर आणि कारवाई सुरू केली असती तर कदाचित संतोष देशमुख यांचा जीव वाचला असता, असंही पुढे ते म्हणाले आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी पोलिसांवरती कारवाई करण्याचं भाष्य केलंय. ते म्हणालेत की या प्रकरणात हलगर्जी करणाऱ्या पोलीस निरीक्षकाला सक्तीच्या रजेवर पाठवलंय, तर पोलीस उपनिरीक्षकाला निलंबित केलंय. वाल्मिक कराडांवरून राजकीय गदारोळ या गंभीर हत्या प्रकरणामध्ये राज्य मंत्रिमंडळातील मंत्र्यांच्या जवळचे वाल्मिक कराड यांचा सहभाग असल्याचं देखील गावकऱ्यांना शंका असल्याची माहिती दानवे यांनी सभागृहात दिली. संतोष देशमुख यांच्या हत्येत सहभागी सर्व आरोपींना तात्काळ अटक करून प्रमुख संशयित आरोपी वाल्मिक कराड यांच्यावरती गुन्हा दाखल करावा अशी मागणी देखील दानवे यांनी सभागृहात केली. या प्रकरणामध्ये वाल्मिक कराड यांचा सहभाग असल्याचं देखील गावकऱ्यांना शंका असल्याची माहिती अंबादास दानवे यांनी दिली आहे. तर महाविकास आघाडीतील ज्येष्ठ नेत्यांनी पत्रकार परिषद घेत सत्ताधाऱ्यांवरती संतोष देशमुख हत्या प्रकरणावरून गंभीर आरोप केलेत.
राज्यात कायदा सुव्यवस्था पूर्णपणे उद्ध्वस्त झाली आहे. एका सरपंचाला उचलून नेलं जातं आणि त्याचा खून केला जातो. वाल्मिक कराड या सर्व प्रकरणाचा मास्टर माइंड आहे. वाल्मिक कराडच्या मागे कोण आहे हे सर्वांना माहिती आहे. त्या नेत्याला मंत्रिपद दिलं जातं असं म्हणत हे सरकार राजकीय गुंडांना आश्रय देणारा असल्याचा आरोप विरोधकांनी केलाय. दरम्यान या प्रकरणामध्ये ज्या वाल्मिक कराडांवरती आरोप होत आहे ते धनंजय मुंडे यांचे अतिशय विश्वासू असल्याचं म्हटलं जात आहे. परळीतल्या राष्ट्रवादीच्या राजकीय घडामोडीत वाल्मिक कराड सक्रिय असतात. धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांचे बॅनरवरील एकत्रित फोटोही असतात. धनंजय मुंडे आणि सत्ताधाऱ्यांचं म्हणणं काय तर संतोष देशमुख हत्या प्रकरणात सत्ताधाऱ्यांनीही स्पष्टीकरण दिलंय. धनंजय मुंडे यांनी देखील त्यांनी या आरोपांना उत्तर दिलंय. त्यांनी म्हटलंय की स्पीड ट्रॅक कोर्टात हे प्रकरण चालवलं पाहिजे. ही हत्या प्रकरण राजकारणातून नव्हे तर कामाच्या व्यवहारातून झालेली आहे. त्यामुळे अशा प्रकरणात राजकारण आणि जातपात आणून कोणीही आपली राजकीय पोळी भाजून घेऊ नये. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि विधान परिषदेतील विरोधी पक्षनेते अंबादास दानवे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी या प्रकरणात लक्ष घातल्याचं म्हटलं जात आहे. त्यांनी माध्यमांशी बोलताना म्हटलंय की बीड जिल्ह्यातील सरपंच संतोष देशमुख यांच्या निर्घृण हत्येसंदर्भातील काही लोकांवरती कारवाई केली तर काहींचं निलंबन केलंय तर काहींना घरी पाठवलंय. 3 आरोपी सापडले आहेत तर 4 आरोपी लवकरच सापडतील. शिवाय हे प्रकरण आता CIDला देण्यात आलंय. तसेच SITच्या माध्यमातून या प्रकरणासंदर्भात सगळे धागेदोरे शोधून काढणार आहोत. कुठल्याही परिस्थितीमध्ये आरोपी कोणीही असू त्याला सोडलं जाणार नाहीये. अशा प्रकारच्या घटना या महाराष्ट्रामध्ये गांभीर्याने घेतल्या जातात आणि गांभीर्याने घेतल्या जातील. तसेच विरोधकांना सविस्तर उत्तर सभागृहामध्ये दिलं जाईल असंही फडणवीस पुढे म्हणाले. दरम्यान सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील सोमवारी 16 डिसेंबर रोजी राज्य गुन्हे अन्वये विभागाच्या CID पथकाने देशमुख कुटुंबियांची भेट घेतली. मृत संतोष देशमुख यांच्या भावाशी या पथकाने संवाद साधलाय. तर मित्रांनो, ही होती मस्साजोग प्रकरणाची A to Z आत्तापर्यंत घडलेली टाइमलाईन. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या गोष्ट छोटी डोंगराएवढी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ जर तुम्ही फेसबुकवरती बघत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका. आपण लवकरच भेटूया पुढील महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मनपूर्वक धन्यवाद.